अ, नमस्कार, अ, मी निलेश पाटील, तहसीलदार उत्तर सोलापूर. आज एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी अ, सोलापूर यांच्या आदेशान्वये अ, प्रांताधिकारी माननीय सदाशिव पडदुणे सर यांच्या नियंत्रणाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील छत्तीस ग्रामपंचायतचे सरपंच पदासाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया जी आहे ती बहुउद्देशीय सभागृह सोलापूर या ठिकाणी पार पडली. सदरच्या अ, प्रक्रियेसाठी छत्तीस ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील पदाधिकारी, अ, अ, ग्रामपंचायतचे सदस्य तसेच इतर नागरिक अ, उपस्थित होते. सर्वांचं स्वागत करून आम्ही अ, प्रक्रियेला अ, ठीक बारा वाजता सुरुवात केली. अ, अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी सहा सरपंच पदं आरक्षित होती. त्यापैकी तीन पदं जी आहे ती अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करायची होती. अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एक पद आरक्षित होतं, ते अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलं. न नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी दहा पदे आरक्षित करायची होती. त्यापैकी पाच पदे ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या अ, पदासाठी आरक्षित करण्यात आली. सर्वसाधारणसाठी एकोणीस पदे अ, जे आहे ते आ- अ, होती. त्यापैकी सर्वसाधारण महिलांसाठी दहा पदं आरक्ष अ, आरक्षित करायची होती. सदरची संपूर्ण प्रक्रिया ही प्रांताधिकारी मान्य सदाशिव पडदुणे सर यांच्या अ, नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली अतिशय शा- शांततेत व सुरळीतपणे पार पडली. धन्यवाद.